नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रयत्नाने कल्याण उपजिल्हा प्रमुख मल्लेश शेट्टी यांच्या मार्गदर्शनाने माजी नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी, समाजसेवक उमेश शेट्टी, प्रभाग क्रमांक सत्याऐंशी.
शिवसेना जनसंपर्क कार्यालयात प्रभागातील गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी पाच हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत वह्या देण्यात आल्या. यावेळी कल्याण उपजिल्हा प्रमुख मल्लेश शेट्टी, माजी नगरसेविका राजवंती मढवी शेट्टी, समाजसेवक उमेश शेट्टी, शाखा प्रमुख दीपक मिश्रा, उपशहर प्रमुख विकास चौधरी, उपशाखा संघटक भारती भोसले, विधानसभा समन्वय वैशाली सोनावणे, शाखा संघटक अश्विनी कदम, उपविभाग संघटक रीटा चावरे, उपविभाग प्रमुख रणजित चव्हाण, श्रीकृष्ण कांबळे, उपविभाग संघटक सुवर्णा शिरोळे, कार्यालय प्रमुख महादेव शिंदे, उपशाखा संघटक सविता नागराळ, रेखा राणे, अनिता जाधव, लक्ष्मी कदम, अंजली कांबळे, उपशाखा प्रमुख रविकांत जाधव, राकेश पवार, नितीन गुप्ता, विजय म्हात्रे, लक्षा सिंग, रोहित यादव, नयन पवार, रोहित हिरवाळे, मंगेश आहेर, सुषमा कदम, दिनेश जयस्वाल, उज्ज्वला सोनावणे, सुनील आरोळे, वैशाली पोटले, शालिना पगार, लाड मॅडम, सुनीता रणवरे, सुनंदा खरबडे, इंदू शिंदे, उमेश डोकरे, सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, महिला आघाडी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माजी नगरसेविका यांच्या हस्ते जे दरवर्षीप्रमाणे वह्या वाटप होतं, यावर्षी पण करण्यात आले आहे, तर काय सांगणार आहे?
आज आषाढी एकादशी निमित्त आमचे अनाथाचे नाथ उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे लाडके संसदरत्न खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब व कार्यसम्राट आमदार राजेशजी मोरे यांच्या संकल्पनेतून आम्ही यांच्या मार्ग उपजिल्हा प्रमुख मल्लेश शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आज वह्या वाटपांचा कार्यक्रम सौ राजवंती मडवी शेट्टी यांच्या कार्यालयात करत आहोत. आणि हे पाच हजार वह्यांचे वाटप आज आम्ही सत्याऐंशी शास्त्रीनगर प्रभागात शास्त्रीनगरच्या नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी यांच्या कार्यालयात आम्ही विद्यार्थ्यांना वाटप वाटप करत आहोत आणि विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत. आणि सगळ्यांना, वार्डातल्या रहिवाशांना, नागरिकांना आणि शिवसैनिकांना आणि महिला आघाडींना सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.